Audio Jungle. Audio Jungle.
खरं तर सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खोपोलीची निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढत आहोत. मग आमच्यासोबत BJP आहे, शिवसेना आहे, RP आहे आणि त्या पद्धतीने आमचं अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन करून आम्ही या प्रभाग क्रमांक 10मध्ये प्रचार करत आहोत. खरं तर आम्हाला सांगायला आनंद होतो की आम्ही गेली 5 वर्ष जी या प्रभागामध्ये विकास कामं केलेली आहेत आणि भविष्यात आम्ही जो वचननामा देऊन जो विकास कामं भविष्यात करणार याच्या जोरावर आम्ही या निवडणूक लढवत आहोत. आणि आम्हाला खात्री आहे की लोकांचा आम्हाला आशीर्वाद, प्रेम आम्हाला मिळेल. कारण की आपण जर पाहिलं असाल की आम्ही ज्या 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 ठिकाणी जातो त्या ठिकाणी अतिशय उत्साहामध्ये आमचं या ठिकाणी आमच्या तीनही उमेदवारांचं आणि नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत कुलदीपजी शेंडे यांचं देखील मोठ्या प्रमाणात स्वागत होत आहे. आणि खरं तर आम्ही ही निवडणूक विकासाच्या दृष्टिकोनातून लढतोय, म्हणजे आमचा वचननामा देखील आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे. आणि आमचे या शिळफाट्याच्या बाबतीमध्ये का अनेक प्लॅनिंग आहेत, म्हणजे या ठिकाणी गार्डन आहे तर गार्डन बांधायचं आम्हाला, या ठिकाणी सुंदर असं वाचनालय उभं करायचं आहे, मुलांसाठी ट्रप ओपन करायचं आहे, हे अनेक ज्या लहान लहान मुलांसाठी ज्या गोष्टी पाहिजेत त्या देखील करणार आहोत. आणि जास्तीत जास्त या ठिकाणी आरोग्य केंद्र कसं चांगल्या पद्धतीनं उपलब्ध होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.